मित्रांनो, आजही राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच काही ठिकाणी हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेचा देखील इशारा दिला आहे. आज मुंबईमध्ये ठाणे, रत्नागिरी, रायगड तसेच सिंधुदुर्ग उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. इथे आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सांगली, अहमदनगर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज दिला आहे. ऑरेंज अलर्ट आहे. तरी हवामान खात्याने राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा अंदाज दिला आहे. काही भागात उष्णतेची लाट असेल तर काही भागात अवकाळी पावसाचे सावट असेल. राज्यात हे पावसाचे वातावरण फक्त पुढील दोन दिवस राहणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील तापमानात पुन्हा एकदा मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.